अखेर पनवेल महापालिका एक ऑक्टोबरपासून अस्तित्वात येणार आहे. सरकारने या संदर्भात अधिसूचना काढलेली आहे. त्यामुळे पन-, पनवेल नगर परिषदेचं संपूर्ण क्षेत्र आता महापालिकेच्या क्षेत्रात येईल. पनवेल महापालिका क्षेत्रात एकोणतीस महसुली गावांचा समावेश करण्यात आला आहे. तर खारघरचा या महापालिकेत समावेश होण्या-, समाविष्ट होण्यास विरोध आहे आणि असं असताना सुद्धा खारघरचा या महापालिकेत समावेश करण्यात आला आहे. पनवेल नगरपालिकेसह सिडकोच्या हद्दीतली एकवीस आणि एम एम आर डी A क्षेत्रातल्या अकरा गावांचा यात समावेश आहे. पनवेलकरांनी या निर्णयाचं स्वागत करत पेढे वाटलेले आहेत. खारघरवासियांनी पनवेल महापालिकेला मात्र आपला विरोध कायम ठेवलेला आहे.
आमच्या वकिलांनी प्रत्येक सुनावणीमध्ये असं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं आहे की जी एंटायर प्रोसेस आहे जे महापालिका स्थापन करण्याची, त्या प्रोसेसमध्ये संविधानाच्या दृष्टीनं बऱ्याचशा चुका आहेत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की कोर्ट आम्हाला न्याय देईल आणि जे आमची रिट पिटिशन आहे ते व्यवस्थित ऐकून हे जे आत्ता गव्हर्नमेंटनं जे चुकीची ऑर्डर काढलेली आहे त्याच्यावर स्टे ऑर्डर आणेल असं आम्हाला कॉन्फिडन्स आहे.